मराठी भाषा ही भारतातील एक प्रमुख भाषा आहे आणि महाराष्ट्राची राजभाषा आहे. तिचा उगम आणि विकास हा एक दीर्घ आणि समृद्ध इतिहास आहे. मराठी भाषेचा उगम. प्राचीन काळ. मराठी भाषेचा उगम प्राकृत आणि अपभ्रंश या प्राचीन भारतीय भाषांपासून झाला आहे. या भाषांचा प्रभाव मराठी भाषेच्या शब्दसंग्रहावर आणि व्याकरणावर स्पष्टपणे दिसून येतो. महाराष्ट्री. मराठी भाषेचा विकास होत असताना महाराष्ट्री ही एक मध्यवर्ती भाषा म्हणून उदयास आली. महाराष्ट्रीचा प्रभाव मराठी भाषेवर खूप मोठा होता. सातवाहन काळ. सातवाहन काळात मराठी भाषेचा विकास झपाट्याने झाला. या काळात मराठी भाषेत अनेक साहित्यिक कृतींची रचना झाली. देवगिरीचे यादव. देवगिरीच्या यादव काळात मराठी भाषेची प्रतिष्ठा वाढली आणि ती एक राजकीय आणि साहित्यिक भाषा म्हणून उदयास आली. मराठी भाषेचा विकास. संत साहित्य. संत साहित्याने मराठी भाषेच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिले. ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ यांसारख्या संतांनी आपल्या अभंगांमधून मराठी भाषेला एक नवी ऊर्जा दिली. छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मराठी भाषेची प्रतिष्ठा सर्वोच्च शिखरावर पोहोचली. मराठी भाषा प्रशासकीय आणि सैन्यदल या दोन्ही क्षेत्रात वापरली जाऊ लागली. आधुनिक काळ. आधुनिक काळात मराठी भाषेचा विकास अनेक क्षेत्रांत झाला. मराठी भाषेत विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य, चित्रपट इत्यादी क्षेत्रात मोठे काम झाले आहे. मराठी भाषेची वैशिष्ट्ये. मराठी भाषा ही एक मधुर आणि सुंदर भाषा आहे. मराठी भाषेत समृद्ध साहित्य आहे. मराठी भाषा भारतातील सर्वात व्यापकपणे बोलली जाणारी भाषा आहे. मराठी भाषेला एक समृद्ध संस्कृती आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही खालील लिंक्स पाहू शकता. मराठी भाषा विभाग.